सुधागडवासीयांना मिळणार दर्जेदार आरोग्य सेवा. पाली ग्रामीण रुग्णालयाच्या बांधकामाचे भूमिपूजन. 10 वर्षांहून अधिक काळ प्रलंबित असलेल्या ग्रामीण रुग्णालयाच्या कामाला मागील 1.5 महिन्यांपासून सुरुवात झाली आहे. काम सुरू झाल्यावर सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत आमदार रवींद्र पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून ग्रामीण रुग्णालय मुख्य इमारत आणि कर्मचारी निवासस्थान बांधकामाचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी भाजपा दक्षिण रायगड जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार धैर्यशील पाटील, जिल्हा उपाध्यक्ष राजेश मपारा, जिल्हा सरचिटणीस गीता पालरेचा, जिल्हा उपाध्यक्ष आलाप मेहता, सुधागड तालुका अध्यक्ष श्रीकांत ठोंबरे, तहसीलदार उत्तम कुंभार, नगराध्यक्षा प्रणाली शेळके, उपनगर अध्यक्ष आरिफ मनियार, मुख्याधिकारी विद्या येरुणकर, नगरसेवक गणेश सावंत, नगरसेवक पराग मेहता, नगरसेविका जुईली ठोंबरे, नगरसेविका प्रतीक्षा पालांडे, पोलीस निरीक्षक सरिता चव्हाण उपस्थित होते.
औषधाविना, अन्नाविना तुम्हाला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आक्रोश दिसला. परंतु भारत देशामध्ये आदरणीय पंतप्रधानांनी 80 कोटी लोकांना कुठेही कोणीही कुटुंबामध्ये उपाशी राहू नये या दृष्टिकोनातून मोफत धान्य हे देण्याची व्यवस्था ही तयार केली. हे तुम्ही आणि आम्ही सर्वांनी लक्षात घेतलं.
Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.